नमस्कार. जिल्हा परिषदेच्या निवडणुकांची रणधुमाळी ग्रामीण भागामध्ये सुरू झालेली आहे. सोलापूर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठी नागरिकाच्या मागास प्रवर्गातील महिलेला संधी मिळणार आहे आणि त्या अनुषंगानं पंढरपूर तालुक्याच्या राजकारणाच्या ग्रामीण भागामध्ये देखील राजकारण तापू लागलेलं आहे. या पदासाठी गवसणी घालण्यासाठी अनेक जण सिद्ध झाले असून आपापल्या नेते मंडळींच्याकडे प्रयत्न करून या पदावरती आपल्याला बसता यावं यासाठी ग्रामीण भागामध्ये सगळीकडं वातावरण निर्मिती होत असलेलं चित्र पंढरपूर तालुक्यामध्ये पाहावयास मिळत आहे. तसं बघितलं तर ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांना राज्याच्या राजकारणामध्ये सक्रिय सहभाग घेता यावा आणि कार्यकर्त्यांची एक मजबूत फळी ग्रामीण भागामध्ये निर्माण व्हावी या हेतूनं यशवंतराव चव्हाण साहेबांनी 1962 साली पंचायत राजची व्यवस्था अस्तित्वात आणली. त्यानुसार ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद अशा त्रिस्तरीय रचनेतून ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांना राजकारणात संधी मिळण्याचा हेतू चव्हाण साहेबांनी जो मनामध्ये धरलेला होता तो सफल झाल्याचं आपल्याला गेल्या अनेक वर्षापासून पाहावयास मिळत आहे. सोलापूर जिल्हा परिषदेच्या राजकारणामध्ये पंढरपूर तालुक्याचा नेहमीच सहभाग राहिलेला आहे. पंढरपूर तालुक्यातील कैलासवासी यशवंतराव गोपाळराव पाटील यांनी पंढरपूर तालुक्याचं जिल्हा परिषदेचा अध्यक्ष म्हणून काही काळ नेतृत्व केलेलं आहे. त्यानंतर सुमन वसंतराव नेत्राव यांनी देखील जिल्हा परिषदेचा अध्यक्ष म्हणून पंढरपूर तालुक्यामधून नेतृत्व केलेलं आहे. त्यानंतर वैशाली सातपुते आणि बाबूराव जाधव यांनी देखील सोलापूर जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद भूषवलेलं आहे. अशा पद्धतीने एकंदरीत 4 लोकांनी पंढरपूर तालुक्यामधून सोलापूरच्या जिल्हा परिषदेचं नेतृत्व केलेलं आपल्याला बघायला मिळत आहे. तशाच पद्धतीनं सोलापूर जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेमध्ये विविध समित्यावरती सभापती म्हणून देखील पंढरपूर तालुक्याच्या राजकीय लोकांनी फार मोठं योगदान दिलेलं आहे. पंढरपूर तालुक्यातील भंडी शेगाव येथील कैलासवासी महादेव केरू ननवरे यांनी सोलापूर जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाचं सभापतीपद भूषवलेलं आहे. त्यानंतर सुरेश आगावणे यांनी देखील जिल्हा परिषदेच्या सभापती पदाचा मान मिळवलेला आहे. छाया रोकडे यांनी देखील जिल्हा परिषदेच्या सभापती पदाचा मान मिळवलेला आहे. कैलासवासी राजू बापू उर्फ पांडुरंग यशवंतराव पाटील यांनी कृषी व पशुसंवर्धन खात्याचे सभापती म्हणून लक्षणीय कामगिरी करून सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याची भूमिका त्यांच्या कालावधीमध्ये बजावलेली होती. आणि त्यानंतर सौभाग्यवती रजनी देशमुख या करकंबच्या महिलेने देखील महिला व बालकल्याण समितीचं सभापती म्हणून कामकाज बघितलेलं आहे. एकंदरीत सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये पंढरपूर तालुक्यातील राजकीय लोकांनी आपापलं योगदान त्या त्या काळात दिलेलं आहे आणि त्याचाच भाग म्हणून आता होऊ घातलेल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकामध्ये 8 जिल्हा परिषद गट आणि 16 गणामध्ये पंचायत समितीच्या होणाऱ्या या निवडणुकीत आपल्याला संधी मिळावी, वरिष्ठ आपल्या नेत्यांनी आपल्याला यामध्ये काम करायची संधी द्यावी आणि जिल्ह्याच्या राजकारणामध्ये आपल्याला काम करता यावं या हेतून अनेक कार्यकर्ते सध्या कामाला लागलेले दिसत आहेत. गाव पातळीवरती जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या जागांचं आरक्षण सोडत अद्याप जाहीर झालेले नाही, तरी देखील सोडत निघाली तर आपली या पदावरती वर्णी लागावी यासाठी अनेक कार्यकर्ते नेते मंडळींच्या पाठीशी लागल्याचं दिसत आहे. सध्या पंढरपूर तालुक्यामध्ये पूर परिस्थिती आणि अतिवृष्टीचं नैसर्गिक संकट शेतकऱ्यांवरती ओढवलेलं आहे. त्या कालावधीमध्ये आपण शेतकऱ्यांच्या जवळ जाऊन त्यांच्याशी संपर्क साधण्याचा अनेक लोक या निमित्तानं प्रयत्न करत आहेत. या निमित्तानं मदत करून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आपला मार्ग सोपा करण्याचा प्रयत्न कार्यकर्त्याकडून होत असताना आपल्याला दिसत आहे. एकंदरीत पंढरपूर तालुक्याच्या राजकीय नेतृत्वानं सोलापूर जिल्ह्यामध्ये अनेक वेळा जिल्हा पातळीवरची पदं भूषवून पंढरपूर तालुक्याचा नावलौकिक वाढवलेला आहे. त्याच पद्धतीनं येत्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये पंढरपूर तालुक्याला जिल्ह्याच्या राजकारणामध्ये कितपत संधी मिळणार हे येणारा काळच ठरवणार आहे. एकंदरीत पंढरपूर तालुक्याच्या राजकीय परिस्थितीमधून जिल्ह्याचं राजकारण होत असताना सातत्यानं आम्ही आपल्यासमोर येत राहणार आहोत. त्याचा पहिला भाग म्हणून इतकीच माहिती आपल्यासमोर देऊन थांबतो. धन्यवाद.